या पोलिसाला बघून तुम्हाला भीती नाही तर आदर वाटेल. खऱ्या आयुष्यातल्या सिंघमची ही गोष्ट नक्की शेअर करा. रुबाबदार मिशी, पैलवानाला सुद्धा लाजवेल असं कष्टानं कमवलेलं शरीर आणि त्यावर शोभून दिसणारी खाकी. काय एखाद्या बॉलिवूडचा हिरो आठवला का? पण हा बॉलिवूडचा नाही तर रिअल लाईफ मधला हिरो आहे. तर त्यांचं नाव आहे sushil shikhare. सुशील यांचा जन्म सातारामध्ये झालाय. फक्त सहा वर्षाचे असताना त्यांचे वडील वारले. पुढचा सगळा सांभाळ आईने केला. लहानपणापासूनच व्यायामाची प्रचंड आवड होती. शरीर कमावून आर्मीमध्ये जायचं असं स्वप्न होतं, पण स्वप्न स्वप्नच राहिलं. मात्र देशासाठी काहीतरी करायचं हे मनाशी पक्क होतं. मग काय, मोलमजुरी केली आणि पोलीस भरतीची परीक्षा दिली आणि पहिल्याच भरतीत निवड झाली. आज सुशील मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहेत. पण सुशील त्यांच्या बॉडीमुळे नाही तर त्यांच्या हळव्या मनामुळे प्रसिद्ध आहेत. ते त्यांच्या पगारातला अर्धा हिस्सा समाज कार्यासाठी वापरतात. गरिबीची जाणीव असलेले शिखरे फुटपाथवर राहणाऱ्या लहान मुलांसाठी पाळणे पुरवतात. अपंग व्यक्तींना आर्थिक मदत करतात. अहो, सिक्रेट सँटाच्या काळात वासुदेव बनून लहान मुलांच्या चेहऱ्यावर स्माईल आणतात. खाकी वर्दीतला हा माणूस आजही आपली संस्कृती जपतोय. आजच्या काळात सुशील यांचे सोशल मीडियावर पाच लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत, पण त्याचाही उपयोग ते समाजासाठी करतायत. गरजूंचे व्हिडिओ शेअर करून त्यांची माहिती सांगून त्यांच्यासाठी आर्थिक मदत उभी करतायत. पोलीस वर्दीतला हा हळवा माणूस आपल्याला एकच गोष्ट सांगतो की खाकी म्हणजे फक्त सत्ता नाहीये, तर खाकी म्हणजे सेवा. sushil shikhare यांच्यासारखी माणसं आपल्याला सिद्ध करून दाखवतात की हिरो होण्यासाठी पडद्याची नाही तर मोठ्या मनाची गरज असते. म्हणून या रिअल लाईफ मधल्या सिंघमची गोष्ट नक्की शेअर करा. sushil shikhare या ग्रेट माणसाला अजून व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.